त्र्यंबक तालुक्यातील अंगणवाड्यांची दयनीय स्थिती – एल्गार कष्टकरी संघटनेचा उद्रेक. पंधरा जुलै रोजी त्र्यंबक नाशिक हायवेवर बेमुदत रास्ता रोको आंदोलन. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी वाड्यापाड्यांमधील अनेक अंगणवाडी केंद्रे उघड्यावर भरली जात असून लहान मुलांना पावसाळ्यात चिखलात व मातीत बसून शिक्षण व आहार घ्यावा लागत आहे. टाके देवगाव येथील धाराची वाडीमध्ये तर अंगणवाडीची इमारतच नाही. त्यामुळे दुसऱ्याच्या घराच्या ओट्यावर अंगणवाडी चालवली जाते. पावसाळ्यात या चिमुकल्यांना भिजत थरथरत आहार घ्यावा लागत आहे. या अवस्थेकडे शासन व प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप एल्गार कष्टकरी संघटनेनं केला. संघटनेचे अध्यक्ष भगवान मधे यांनी सांगितले की, एका आमदाराला डाळीचा वास येतो म्हणून तो हॉटेल मालकाला मारहाण करतो. मग आदिवासी मुलांना खड्ड्यांचे, उंदरांच्या लेंड्यांचे सिमेंट मिश्रित धान्य मिळाले, निकृष्ट आहार मिळाला तर त्यांनी कुणाला ठोसे मारायचे? आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? ते पुढे म्हणाले की, अनेक रस्त्यांची भूमिपूजने होऊन आठ आठ महिने झालेत, पण काम सुरूच झालेलं नाही. अपूर्ण रस्त्यांमुळे अपघात होऊन मृत्यू होतात. शासनाकडे पैसे नसल्याचं कारण दिलं जातं. हे बोगस कारणे आम्ही आता मान्य करणार नाही. या सर्व समस्यांचा जाब विचारण्यासाठी पंधरा जुलै रोजी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने त्र्यंबक नाशिक हायवेवर बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. भीक मागो आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचा निर्धारही संघटनेनं व्यक्त केला आहे.